दिव्यांग व्यक्तींना घरकुल योजनेचा लाभ देत असताना स्वतःची जागा नसल्याकारणाने दिव्यांग व्यक्ती योजनेपासून वंचित राहत आहेत. दिव्यांग व्यक्तींना स्वतःची जागा नाही, रोजगार उपलब्ध नाही, आर्थिक परिस्थिती अत्यंत खालाकीची असल्याकारणाने दिव्यांग व्यक्तींना घरकुल योजनेचा लाभ मिळण्यासाठी स्वतःची जागा विकत घेणे शक्य नाही. त्यामुळे शासनाने सदरची अट ही रद्द करावी अथवा दिव्यांग व्यक्तींना शेती महामंडळ गावठाण किंवा गायरान जमिनी या ठिकाणी शासनाने त्यावर दिव्यांग व्यक्तीकरिता आरक्षण टाकून त्या व्यक्तींना नावावर विना अट करावीत, अशी ग्रामपंचायत व नगरपालिका हद्दीतील दिव्यांग व्यक्तींच्या एकूण संख्येनुसार जागा अधिग्रहित करून दिव्यांग व्यक्तीकरिता विशेष घरकुल योजना राबविण्यात यावी, अशी मागणी अपंग सामाजिक विकास संस्थेचे चेअरमन संजय साळवे आणि सचिव वर्षा गायकवाड यांनी निवेदनाद्वारे राज्याचे महसूल मंत्री तथा पशुसंवर्धन व दूध विकास मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे. श्रीरामपूर शहरातील थत्ते मैदानावर आयोजित भव्य नागरी सत्कार सोहळा कार्यक्रमात अपंग सामाजिक विकास संस्था व आसाम दिव्यांग संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने दिव्यांगांच्या विविध समस्या संदर्भात निवेदन देण्यात आले. या प्रसंगी आसाम दिव्यांग संघटना प्रदेशाध्यक्ष मुक्ताबाई तांबोळी, महिला प्रदेशाध्यक्ष सौ स्नेहा कुलकर्णी, दत्तनगर शाखाध्यक्ष सौ विमल जाधव, खोकर शाखाध्यक्ष विकास साळवे, दादाराम जाधव, गणेश बनसोडे, जीवन पवार, संदीप भोंगळ, आदम शेख, किसन साळवे, योगेश काळे, पप्पू आगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जावेद शेख.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.